सो क्या बोलती पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉग मध्ये. तर खूप दिवसांनी व्लॉग बनवतोय, थोडा बिझी शेड्यूल चालू होता, त्यामुळं आता भेटला वेळ तर बनवतोय. आज आहे धुलीवंदन, तर कलर वगैरे खेळलोय, थोडाफार दिसत असेल पण पूर्ण साफ केलाय. तर आज बघू, जस्ट फिरतोय, काय करायचं काहीतरी सीन. तर घरात होत होतं बोर, म्हणून मी आलोय प्रोफेसर चौकात मोबाईल चेक करायला. मोबाईल चेक करू. आणि इथं नवीनच तुर्किश आईस्क्रीम आलेली नगरमध्ये, लोक चेक करू. करायची का ट्राय, काय बोलता कमेंट्स मध्ये सांगा. नेक्स्ट ब्लॉग त्याचा असणार. चेक, मी आलोय आपलं माझं पिंटोलाचं मुसली संपलंय, तर तिथं घेण्यासाठी आलोय. Check it. तुम्ही घेतली आहे पिंटोलाची मुसली, प्रमोट नाही करत आहे, आवडली तर घ्या, मला आवडली म्हणून मी घेतलंय. ब्रँड प्रमोशन काहीच नाही, यांनी मला काय पैसे वगैरे काही नाही दिलेले, पण मला आवडली म्हणून घेतली. तर मी असं सांगेल की ट्राय it. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर करा व इन्स्टाला फॉलो आणि युट्यूबला सबस्क्राईब करा. Thank you.